चर्चा करू.
मयुरेश सर, आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की या लढाईत भारताच्या संरक्षण प्रणालीचं सामर्थ्य जगाला कळलं आहे. पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून आज जो संदेश दिला त्यामध्ये हे खूप अधोरेखित केलेलं आहे. आत्मनिर्भर भारताअंतर्गत गेल्या दहा वर्षात भारतानं संरक्षण क्षेत्रात घेतलेली झेपही या कारवाईतून जगाला समजली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आत्मनिर्भर भारत या या मोठ्या प्रकल्पाखाली आपण आप- भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रणाली, शस्त्रास्त्र जे आपण डेव्हलप केलेले आहेत ते नक्कीच या युद्धामध्ये, छोट्याशा युद्धामध्ये कामाला आले आहेत. कारण बेसिकली जेव्हा तुम्ही स्वतः युद्ध प्रणाली डेव्हलप करता, एक तर ती ओरिजिनल टेक्नॉलॉजी असते. जेव्हा तुम्ही टेक्नॉलॉजी दुसऱ्या देशाकडनं घेता त्याला टीओटी हा प्रकार असतो, ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी, जो बहुतेक वेळा मिळत नाही किंवा तो मिळणं खूप अवघड असतं. त्यामुळे त्या प्रणालींमध्ये काही दोष आला, काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम उत्पन्न झाला तर तो सॉल्व्ह करणं हा पण एक खूप मुश्किल प्रकार असतो. ओरिजिनल टेक्नॉलॉजी असल्यामुळे, स्वनिर्मित असल्यामुळे ती अतिशय कॉस्ट इफेक्टिव्ह पण असते. कॉस्ट इफेक्टिव्ह असल्यामुळे आता आपल्याला आपल्या खांद्यावरून मागे बघण्याची गरज नाहीये की आता हा प्रॉब्लेम झालाय तर तुम्ही दुसऱ्या देशांकडे मदत मागताय, तशी आपल्याला आता गरज पडणार नाही. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही अशा टेक्नॉलॉजीने शस्त्रास्त्र डेव्हलप करता तर त्यांचा एका प्रकारे क्विक डिप्लॉयमेंट ज्याला म्हणता, म्हणजे तुम्ही इमिजिएटली तुम्ही ते युद्धामध्ये आणू शकता, कारण हे सगळं इथेच अवेलेबल आहे. आणि त्याच्यानंतर त्या प्रणाली जेव्हा युद्धामध्ये टेस्ट होते, त्याचा मारक क्षमता किती आहे, ते किती इफेक्टिव्ह आहे. जसं आता या सगळ्या प्रकारानंतर हे सगळं गणित, हे सगळं अनालिसिस होईलच, तेव्हा त्याच्यामध्ये सुधारणा करणं हे खूप सोपं असतं ऍज कम्पेअर टू जर ती विदेशी टेक्नॉलॉजी असेल. आणि ह्याच्यापेक्षा पुढचा भाग म्हणजे जेव्हा तुम्ही आत्मनिर्भर भारताखाली जेव्हा तुम्ही शस्त्र निर्मिती करता तेव्हा तुम्हाला वेपन्स एक्सपोर्ट पण दुसऱ्या देशांना करता येतो. तर हे असे जे फायदे आहेत ते माझ्या मताप्रमाणे हे आत्मनिर्भर भारत च्या सिस्टीम खाली हे खूप चांगले झालेले.
हो, म्हणजे दुपारची जी पत्रकार परिषद झाली ती आणि आता पंतप्रधानांचं जे संबोधन होतं यातून हे फार अधोरेखित झालं की आपल्याला जेव्हा गरज हवी आहे त्यावेळी स्वदेशीच उत्पादन असल्याकारणानं ती लगेच आपल्याला हव्या त्या प्रमाणात वापरता देखील येतील.